नसरापूर येथील स्वामी समर्थ नगर तालुका भोरमधील अक्षय देवीदास रिंगे वय अठ्ठावीस या तरुणाचा रविवारी चार तारखेला सुमारे दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आकस्मिक मृत्यू झाला असल्याची नोंद राजगड पोलीस ठाण्यात करण्यात आली. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारा अक्षय नेहमीप्रमाणे रविवारी सकाळी नदीच्या बंधाऱ्यावर पोहण्यास गेला होता, परंतु तो नेहमीप्रमाणे आज कमी वेळ पोहून पाण्याच्या बाहेर आला होता. घरी आल्यानंतर थोडासा नाश्ता करून अस्वस्थ वाटल्याने विश्रांती घेतली. त्यावेळेस त्यास अचानक त्रास होत असताना त्याच्या आईस त्याने उभा राहत हाक मारली. त्यावेळेस तो अचानक चक्कर येऊन खाली जमिनीवर पडला. त्यानंतर त्याच्या शेजाऱ्यांनी आणि कुटुंबियांनी त्यास सिद्धिविनायक रुग्णालयात उपचारासाठी नेलं. डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. अक्षय याच्या मृत्यूचे नेमके कारण समजू शकले नाही. अक्षयचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. राजगड पोलीस ठाण्यात याबाबत त्याचा भाऊ हर्षल देवीदास रिंगे याने तशी खबर दिली असून राजगड पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करून मृतदेह शवविच्छेदनासाठी भोर येथे पाठवला. शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच अक्षयच्या मृत्यूचे कारण समजू शकेल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याच्या अंत्यविधी प्रसंगी हजारोंच्या संख्येने तरुण वर्ग उपस्थित होता. त्याच्या पश्चात आई, भाऊ आणि विवाहित बहीण असा परिवार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.